घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये फायनली जोगतिणीने आता जानकीला दुसऱ्यांदा नाना घरात आहेत पण बाहेर आहेत, बाहेर आहेत तरीसुद्धा घरात आहेत असं कोड्याचं उत्तर सांगत तिने आता पूर्णपणे जानकीला हिंट दिलेली आहे की नाना आऊट हाऊसमध्ये आहेत आणि आऊट हाऊसमध्ये असलेल्या नानांना जानकी ऐन वेळेला कोर्टात घेऊन पोचणार आहे. इकडे एकोणतीस मार्चच्या भागामध्ये सुमित्रा चिडलेली असते आणि बास करा, हे जे काही चाललंय ना या सगळ्यामध्ये आता मला कंटाळा आलाय. रोज घरात भांडणं, रोज घरात कलह, म्हणजे खरं तर माझं घर हे असं नव्हतं. आणि जानकीला व्रत करायचं आहे तर तुम्ही दोघे जणी तिला का अडवताय? यावरती मग आता इकडे सांगायला लागते शर्वरी, आई तिला जर का व्रत करायचंय तर व्रत करू दे, पण आम्हाला इतकीच अडचण आहे की तू तिच्या बाजूने राहू नको, ती जे सांगते त्याच्यावरती आंधळा विश्वास ठेवू नको. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ माझं काय करायचं ते मी बघेन, आज माझ्यावरती काय अवस्था आलेली आहे ना ती माझी अवस्था मला माहिती आहे, पण एक गोष्ट सांगू का, आज मला या घरामध्ये राहण्याचा पश्चाताप होतोय. मला तर असं झालंय कधी एकदा नाना घरी येत आहेत आणि नाना कधी एकदा घरी येऊन इथून आता मला ते घेऊन जात आहेत. मला तुमच्या सगळ्यांच्या सोबत बिलकुल राहायचं नाहीये. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आई तुम्ही असं बोलू नका. आणि ती सांगते, आईंना किती त्रास होतोय हे तुम्हाला समजतंय का? तुम्ही या सगळ्यामध्ये का आईंना त्रास देताय? असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बोलत असते. सुमित्रा म्हणते, बास करा, जानकीचं व्रत जानकी पूर्ण करेल, पण तुम्ही या सगळ्यामध्ये तिला अडकाठी करण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगते, बास करा ना शरुताई, आईंना इतका त्रास होतोय हे आपण बघतोय, तरीसुद्धा तुम्ही सगळेजण गप्प काही बसतच नाहीयेत. आईंना या सगळ्यामध्ये निवांतपणे राहू दे. असं म्हणत जानकी दोघींवरती चिडते आणि सुमित्रा आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशच्या इथे येतात आणि ऋषिकेशच्या इथे आल्यावरती म्हणतात, तू अजूनही पेपरवरती साईन नाही केलीस का, नाही साईन केलीस? असं म्हणत ते ऋषिकेशवरती आरडाओरडा करायला लागतात. त्यावरती ऋषिकेश सांगतो, हे बघा तुम्ही कितीही मला काही बोललात ना तरी इन्स्पेक्टर साहेब मी याच्यावरती सही करणार नाहीये, कारण मला माहिती आहे की माझे नाना जिवंत आहेत. नाना जिवंत असताना कोणत्याही पेपरवरती मला आता सही बिलकुल करायची नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, हे बघा बाद झालं हा तुझी ही सगळी नाटकं, एका झटक्यात तुझी नाटकं आम्ही सगळी धुवून काढणार आहोत. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, जर का माझी बाजू सत्याची आहे ना तर या सगळ्यामध्ये मी कधीही कधीही या पेपरवरती साईन करणार नाहीये. आणि डी एन ए रिपोर्ट येणार आहे, डी एन ए रिपोर्ट आल्यावरती सत्याचा सगळा उलगडा होईल. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हण, खूप तुला विश्वास आहे ना डी एन ए रिपोर्टवरती, येऊ देच एकदाचे डी एन ए रिपोर्ट, पण हे डी एन ए रिपोर्ट आल्यावरती मग मात्र मी तुला अजिबात सोडणार नाही. असं म्हणत आता इकडे इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशला चांगलीच धमकी देत असतात.
ऋषिकेशला धमकी देऊन ते निघून जातात. तोपर्यंत इकडे सौमित्र डी एन ए रिपोर्टची चौकशी करत असतो आणि डी एन ए रिपोर्टची चौकशी करताना त्याला समजतं की उद्या डी एन ए रिपोर्टचे म्हणजे जे टेस्ट आहेत ना ते उद्या रिझल्ट येणार आहेत. आणि तो सांगतो, अवंतिका, उद्यापर्यंत डी एन ए रिपोर्टचं सत्य समोर येईल आणि ज्या वेळेला डी एन ए रिपोर्टचं सत्य समोर येईल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने या सगळ्यामध्ये आता दादाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी आपल्याला सोडवता येईल. असं म्हणत असताना तिकडे आता लगेचच येत असते ती जानकी. पण त्याच वेळेला सौमित्र सांगतो, हे बघ, पण त्यासाठी आपल्याला घरच्या व्यक्तींना समजवायला पाहिजे. घरची व्यक्ती ज्या वेळेला दादाच्या विरोधात साक्ष देईल ना त्यावेळेला खूप मोठी केस कॉम्प्लिकेटेड होऊ शकते. म्हणजे काही गोष्टी इतक्या कॉम्प्लिकेटेड होतील ना की घरच्यांनीच साक्ष दिली तर खूप मोठा गोंधळ होईल. त्यामुळे घरच्यांना मनवण्याचं काम तुला करायला पाहिजे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते अवंतिका, मला तुझं म्हणणं पटतंय की आपण घरच्यांना मनवायला पाहिजे, पण कुणाला मनवणार? सारंग भाऊजींना? सारंग भाऊजी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याच्या इतक्या इन्फ्लुएन्स खाली आहेत ना की ते आपलं म्हणणं काही ऐकतील याची मला बिलकुल खात्री नाहीये. त्यावरती मग आता सांगायला लागते इकडे सौमित्र सांगायला लागतो, नाही नाही, मी सारंगबद्दल बोलतच नाहीये, मी बोलतोय ते म्हणजे शर्वरीताईबद्दल. जर शर्वरीताईला या सगळ्यामध्ये आपण मनवू शकलो ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला गोष्टी नॉर्मल होता येईल. असं म्हटल्यावरती इकडे दोघं जण बोलत असताना जानकी येते आणि मी ना ऋषिकेशसाठी टिफिन घेऊन चाललेली आहे. म्हणजे ऋषिकेशला घरचं खायला मिळत नाही ना, त्यामुळे तिकडे टिफिन घेऊन चालले, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशला घरचं अन्न खायला मिळावं एवढीच माझी इच्छा आहे. त्यावरती मग सौमित्र म्हणतो, वहिनी काळजी करू नकोस, उद्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येत आहेत आणि सगळं नॉर्मल होईल. आणि चल मी तुला आत्ताच्या आत्ता तिकडे मी चाललेलो आहे, ऑन the way मी तुला ड्रॉप करतो. असं म्हटल्यावर ती जानकी आता सौमित्रासोबत जायला निघते आणि सौमित्र अवंतिकाला आपल्या कामाची आठवण करून देतो, तुला जे मी काम सांगितले ना ते काम अगदी अचूक पद्धतीने तू कर. असं म्हणत तो आता इकडे अवंतिकाला त्या गोष्टी सांगतो की तू शर्वरीला आपल्या बोलण्यामध्ये अडकव आणि शर्वरीला आपल्या बोलण्यात अडकवून तू या सगळ्यामध्ये तिच्याकडून ती कोर्टामध्ये दादाच्या विरोधात साक्ष देणार नाही याची पूर्णपणे खात्री करून घेतो. मग त्यानंतर जानकी जेवणाचा डब्बा घेऊन निघते आणि आता तिला सौमित्र ड्रॉप करतो. तोपर्यंत दोघं निघून गेल्यावरती इकडे आता हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते आणि ऐश्वर्या विचार करते, हां हे जर का या सगळ्यामध्ये ही नाटकं करत आहेत ना की डब्बा घेऊन जाण्याची, आणि जानकीचं तर निर्जळा व्रत आहे, तर जानकीचं हे व्रत पूर्ण होणार नाही यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेल असं म्हणत ती ताबडतोब पोलीस स्टेशनला कॉल करते. पोलीस स्टेशनला कॉल केल्यावरती ती सांगते, हॅलो, ऋषिकेशच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश त्याच्यासाठी काहीतरी वेगळं अन्न घेऊन येत आहे आणि त्याला मुद्दाम आजारी पाडण्यात येत आहे असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये इन्स्पेक्टर साहेबांना ऑलरेडी इन्फ्लुएन्स करून ठेवते. तोपर्यंत जानकी या सगळ्यामध्ये आता इकडे येते आणि इन्स्पेक्टर साहेब मी ऋषिकेशसाठी जेवण घेऊन आलेली आहे असं सांगते. ऋषिकेशसाठी जेवण घेऊन आले म्हटल्यावरती मग इन्स्पेक्टर साहेब चिडतात आणि ते सांगतात, नाही नाही, ऋषिकेशला तुम्ही असं जेवण देऊ शकत नाही. जानकी म्हणते, असं काय करता इन्स्पेक्टर साहेब, माझ्या नवऱ्याला घरचं अन्न खाण्यासाठी मी घेऊन आले. असं म्हटल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, त्यांच्या जीवाला धोका आहे. यावरती आता ती सांगते, मी घरचं अन्न आणलंय. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही काहीतरी त्यांना खायला देऊन त्यांना आजारी पाडून इकडून काढून घेण्याचा प्रयत्न केलात तर नाही नाही, हे अन्न मी त्यांना खायला देऊ शकत नाही. यावरती मग आता ते सांगतात, ठीक आहे, मी एका गोष्टीवरती हे सगळं करू शकतो, एका गोष्टीवरती तुम्हाला या सगळ्यामध्ये मी परवानगी देऊ शकतो, या सगळ्यामध्ये तुम्ही हे अन्न जर का खाल्लत ना तरच तुम्हाला परवानगी मिळेल. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, इन्स्पेक्टर साहेब तुमचं मला जरी पटलं ना तरी मी हे नाही करू शकत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय तुमची आता दुसरी काय याच्यावरती आर्ग्युमेंट असणार आहे? जानकी सांगते, नाही आर्ग्युमेंट नाही हो, माझं व्रत आहे, माझं निर्जळा व्रत आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, वा वा, चांगलंच कारण शोधून काढलं तुम्ही या सगळ्यामध्ये की तुमचं व्रत आहे. हे कसलं कारण? म्हणजे तुम्हाला ते खायला नको म्हणजे शंभर टक्के शंभर टक्के या सगळ्यामध्ये तुम्ही काहीतरी मिसळलेलं आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या जीवाला धोका आहे आणि म्हणून तुम्ही ते खात नाही आहेत. यावरती जानकी सांगते, नाही हो, तुमचा खूप मोठा गैरसमज होतोय, असं मी का करेन, मी असं काहीच करणार नाही आहे, प्लीज तुम्ही मला ऋषिकेशला खायला द्या. इथलं अन्न खाऊन त्यांची तब्येत जर का बिघडली तर या सगळ्यामध्ये मला आता त्यांना या सगळ्यामध्ये आजारी पडायचं नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही नाही, माझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे, तुम्ही जर का हे अन्न नाही खाल्लं तर मी त्यांच्यापर्यंत हे अन्न पोहोचवू शकत नाही. आणि जानकी हात जोडते, हात जोडून विनंती करते, please inspector Saheb please असं काही करू नका, मला माझ्या नवऱ्याला अन्न खायला द्या. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश चिडतो आणि खबरदार जानकी, जर या लोकांच्या समोर आता तू हात जोडलेस तर काहीच गरज नाहीये या लोकांच्या समोर आता तुला हात जोडायची. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब, जर तुम्हाला वाटतंय की या सगळ्यामध्ये मी हे अन्न खावं तर ठीक आहे, मी हे अन्न खायला तयार आहे. तोपर्यंत तिकडे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या येऊन या सगळ्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून या सगळ्यामध्ये जानकीने उपवास केलाच नाही हे सत्य सगळ्यांच्या समोर तिला आणता येईल. असं म्हणत ती आता हे करायला लागते. आणि त्याच वेळेला इकडे जानकी सांगते, ठीक आहे, मी जर का खाल्लं तर या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या नवऱ्याला नक्की हे खायला द्याल? असं म्हटल्यावरती मग आता ते सांगायला लागतात, हो तुम्ही खा हे. मग जानकीचा पूर्णपणे नाईलाज होतो आणि जानकी या सगळ्यामध्ये आता त्यातलं एक एक करत अन्न खायला लागते आणि एक एक घाससुद्धा ती आता खात असते. ज्या वेळेला ती एक एक घास खाते त्या त्या वेळेला इकडे ऐश्वर्या या सगळ्याचा व्हिडिओ बनवते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता जानकीला सगळ्यांच्या समोर आता कमीपणा देता येईल. जानकी बिचारी या सगळ्यामध्ये आता आपल्या नवऱ्यासाठी हे अन्न खाते. अन्न खाल्ल्यावरती तिचं व्रत मोडलेलं असतं. ऐश्वर्या व्हिडिओ करते, जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि तिला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे वाईट वाटत असतं की आपलं व्रत मोडलंय, व्रत मोडलंय म्हणून जरी वाईट वाटत असलं तरी सुद्धा ती व्रत मोडते. तोपर्यंत इकडे जी काही गोष्ट आता सांगितलेली असते स सौमित्रने आणि सौमित्रने सांगितलेली गोष्ट ऐकण्यासाठी किंवा मानण्यासाठी इकडे शर्वरी आलेली आहे, शर्वरीकडे अवंतिका आलेली असते आणि अवंतिका ज्या वेळेला शर्वरीकडे येते आणि ती सांगायला लागते, शर्वरी वंस कॉफी घ्या, कॉफी घ्या म्हटल्यावर ती शर्वरी कॉफी घेते आणि आज काय गं, आज माझ्यासाठी कॉफी घेऊन का बरं तू आलेली आहेस असं म्हटल्यावर ती ती सांगते की हे बघा, मला न सौमित्र या सगळ्यामध्ये दरवेळेला तुमच्या मनातल्या किंवा लहानपणीच्या गोष्टी सांगायचे, लहानपणीच्या गोष्टी सांगत असताना ते कसं ऋषिकेश दादा तुमच्या सगळ्यांची काळजी घ्यायचे हे सुद्धा सांगायचे आणि ज्या वेळेला ते ह्या गोष्टी सांगायचे ना त्याच वेळेला ऋषिकेश दादा आणि तुमचं या सगळ्यांचं प्रेम मला दिसायचं आणि म्हणून म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मला तुमची खूप काळजी वाटायची की तुम्ही तिघंजणं एकमेकांच्या इतके जवळ तरीसुद्धा तरीसुद्धा आज तुम्ही सगळेजण एकमेकांपासून इतके दुरावलेले आहात. यावरती शर्वरी सांगते, अच्छा म्हणजे तू त्याची वकिली करायला आलीस. यावरती आता सांगायला लागते अवंतिका, हे बघा तुम्ही उगाचच गैरसमज करून घेताय, मी कुणाची काहीही वकिली करण्यासाठी बिलकुल आलेली नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये ना स्वतःच गैरसमज करून घेताय. यावरती शर्वरी सांगते, बिलकुल नाही, तू इथे वकिलीच करायला आलीस. यावरती आता इकडे अवंतिका सांगते, हे बघा तुमच्यामध्ये इतकं काही बॉन्डिंग आणि इतकं काही प्रेम आहे ना की मी तुम्हाला कोणालाही काही इन्फ्लुएन्स करू शकत नाही. मला फक्त तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की कोर्टामध्ये ज्या वेळेला तुम्हाला साक्ष देण्यासाठी बोलवलं जाईल त्यावेळेला फक्त तुम्ही तुमच्या मनाचं ऐका. शर्वरी म्हणते, अच्छा म्हणजे एक कप कॉफी देऊन तुम्हाला हे सांगायला आलीस, पण जे पुरावे आणि जे सापडलेत ना त्याच्यावरून नानांचा खुनी ऋषिकेश दादाच आहे. यावरती अवंतिका सांगते, नाही ते निर्दोष आहेत. यावरती शर्वरी म्हणते, पुरावा आहे? अवंतिका म्हणते, मग तुमच्याकडे पुरावा आहे की त्यांनी खून केलाय? शर्वरी सांगायला लागते, तू हे वकिली दावपेच इथे खेळू नको, आत्ताच्या आत्ता इथून निघ. शर्वरी म्हणते, तू निघ, मला बोलायचं नाही. अवंतिका म्हणते, मी पण विश्वास ठेवते ना जर तरच्या गोष्टींवरती, तर तुम्ही पण विश्वास ठेवा जर तर त्या गोष्टींवरती. शंभर अपराधी सुटले तरी चालेल, पण एक निरपराध माणूस सुटायला नको आणि ऋषिकेश सारखा निरपराधी माणूस तर अजिबात त्याला त्रास व्हायला नको. त्यामुळे तुम्ही विचार करा, उद्या कोर्टामध्ये स्वतःच्या मनाला येईल ते बोला, कुणाच्याही इन्फ्लुएन्स खाली बोलू नका. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की ते तुमचे भाऊ आहेत. असं म्हणत शर्वरीने तिचं काम अचूक केलेलं असतं आणि आता अवंतिकाने तिला बरोबर या सगळ्यामध्ये मनवलेलं असतं. अवंतिकाने तिला इन्फ्लुएन्स करण्यामध्ये कोणतीही कसर ठेवलेली नसते. आता उद्या कोर्टामध्ये शर्वरी काय बोलणार याच्यावरती बरंचसं काही डिपेंड असतं. तोपर्यंत इकडे जानकी आता ऋषिकेशला टिफिन देऊन स्वतः टिफिन खाऊन बाहेर येते. मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, काय ग काय झालं, तुझं व्रत मोडलं ना? म्हणजे मारे आता मोठी नाटकं करत होतीस की तुला या घरासाठी किती काळजी आहे, तुला या घरासाठी किती काय वाटतं, झालं ना फायनली तुझं व्रत मोडलेलं आहे ना? यावरती जानकी सांगायला लागते, असेल माझं व्रत मोडलं असेल, पण माझं व्रत मोडलंय ते फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यासाठी. मी जरी माझा व्रताचा हे सोडला असला ना तरी माझा पतिव्रतेचा धर्म मी सोडला नाही आहे. आज माझ्या व्रत मोडण्यामुळे जर ऋषिकेशना घरचं अन्न खायला मिळाले, जर त्यांना या सगळ्यामध्ये आता त्यांची तब्येत चांगली राहणार असेल तर मी असं व्रत मोडायला नेहमी तयार आहे आणि काहीही झालं ना तरी व्रत मोडण्याची मला अजिबात खंत नाही आहे. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, अच्छा म्हणजे तू हे नाटक करत होतीस तर. यावरती आता जानकी सांगायला लागते, कसं आहे ना, माझ्या नवऱ्यासाठी मी हे व्रत मोडले आणि माझ्या नवऱ्यासाठी किंवा माझ्या काळ्या मण्यांसाठी मी हे सगळं जे काही केलेलं आहे ना त्याचीच मुळात मला आता तुला काही सांगायची गरज नाही आहे, कारण मी माझ्या नवऱ्यासाठी जे काही केले ते समजायला हे काळे मणी जे तुझ्या गळ्यामध्ये आहेत ना त्याचं खरं महत्त्व, त्याचं खरं पावित्र्य ज्या वेळेला तुला कळेल ना त्याच वेळेला नवऱ्यासाठी एक स्त्री काय करू शकते हे तिचं तिला माहिती आहे, पण हे तुला कळणार नाही. नावासाठी, स्वार्थासाठी, पैशासाठी जी आपल्या नवऱ्याचा वापर करते ना त्या बाईला या काळ्या मण्यांची किंमत काय कळणार. मी आज जरी माझं व्रत मोडलं असलं तरी मी ऋषिकेशसाठी हे सगळं केलंय आणि त्याची मला खंत नाही आहे. मी माझ्या व्रताचं काय करायचं, मोडलेल्या व्रताला कसं सरळ करायचं हे सगळं सगळं माझं मी बघेन, पण पण या सगळ्यामध्ये मला कोणतीही खंत नाही आहे, कारण मी माझं पतिव्रतेचं व्रत पूर्ण केलं आहे. असं म्हणत जानकी ऐश्वर्याला धमकी देऊन तिकडून निघून जाते. कसं काय माहिती पण सारंग तिकडे पोचतो आणि सारंगला सगळं समजतं की या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या मुद्दाम जानकी वहिनीचं व्रत मोडण्यासाठी इकडे आलेली होती आणि जानकी वहिनीचं व्रत मोडून तिला आनंद मिळालेला आहे. आणि जानकीचं शेवटचं वाक्यसुद्धा त्याला आठवतं आणि सारखं त्याला जानकीचं शेवटचं वाक्य खलत असतं की या सगळ्यामध्ये तू जर का ह्या काळ्या मण्यांची किंमत जाणत असतीस ना तर तुला या काळ्या मण्यांचं महत्त्व कळलं असतं. असं म्हणत असतानाच इकडे आता त्याला हे सतत आठवत असतं आणि ऐश्वर्याचा खोटारडेपणा समोर येत असतो. तोपर्यंत इकडे आता जोगतीणीचं बोलणं जानकीला आठवत असतं. जोगतिणीने जे काही करायला तिला व्रत सांगितलेलं असतं त्या व्रताचा तिला सारखी आठवण पडत असते आणि ती विचार करते, माझं व्रत मोडले, आज काहीही झालं तरी मला जोगतिणीला गाठलं पाहिजे, जोगतिणीला गाठवून या व्रताच्या पुढचं पाऊल काय आहे हे विचारायला पाहिजे, कसं विचारू, काय विचारू. म्हणून आता जोगतीण कुठे असेल, काय असेल हे पाहण्यासाठी जानकी शंभर लोकांना विचारते, तुम्ही जोगतिणीला कुठे पाहिलं का, इथून आत्ता गेल्या होत्या, मला त्या भेटल्या होत्या सकाळी सकाळी. असं म्हणत ती प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला विचारत असते, पण कोणीच तिला जोगतिणीच्या बद्दल काही सांगत नसतं किंवा जोगतीण कुठे गेले हे पण बोलत नसतं. मग जानकी थोडीशी हतबल होते आणि जानकी विचार करायला लागते, कुठे गेली असेल जोगतीण, मला या सगळ्यामध्ये जोगतिणीचं काहीच कळत नाहीये आणि ती पूर्णपणे हताश होते. त्याच वेळेला सारंग आता ऐश्वर्याला भेटतो आणि ऐश्वर्याला भेटल्यावरती सारंग सांगायला लागतो, ऐश्वर्या मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ऐश्वर्या म्हणते बोला. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला माहिती आहे का जानकी वहिनीने काय केलंय? यावरती सारंग म्हणतो, काय केलं जानकी वहिनीने? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, काही नाही, त्या खोटारड्या बाईने खूप मोठा गेम केलाय, तुम्हाला माहिती आहे का सारंग? सारंग म्हणतो, काय तिने गेम केलाय हो? तिने तिच्या नवऱ्यासाठी व्रत तोडलं. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही? जाऊन तिथे इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर खाल्लं, इथे आपल्याला मोठी मारे सांगत होती की मी हे व्रत करते, मी ते व्रत करते, काही व्रत पूर्ण केलेलं नाही आहे तिने. ती पूर्णपणे याच्यात खोटारडी ठरलेली आहे आणि तुम्ही काय तिची बाजू घेताय? सारंग म्हणतो, मी बाजू नाही, मी सगळं ऐकलंय. पण ऐश्वर्या, मला एक गोष्ट सांगा, जर कधी चुकून माकून मी असा जेलमध्ये गेलो तर तुम्ही माझ्यासाठी असं व्रत कराल का? ऐश्वर्या म्हणते, सारंग डोकं फिरलंय का तुमचं? मी आणि का व्रत करेन? हे असं व्रत बीतवरती मी काही मानत नाही आहे. यावरती ती म्हणते, तुम्हाला का आज असा प्रश्न पडला? सारंग म्हणतो, आज असा प्रश्न पडला याचं कारण म्हणजे मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासाठी व्रत कराल. यावरती ती सांगायला लागते, बघा तुम्ही उगाचच असं काही भ्रमात राहू नका, हे व्रत बीत मी काही मानत नाही आहे. सारंग म्हणतो, ठीक आहे, मला आज वाटलं की काही प्रश्नांची तुमच्याकडून उत्तरं घ्यावी आणि त्यासाठी ही प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी मी हे सगळं केलं आहे, पण मला माझ्या प्रश्नांची उत्तरं जी मिळायची आहेत ना ती मिळालेली आहेत. मी या सगळ्यामध्ये आता बाकी काही तुम्हाला विचारत नाही. सारंगला ऐश्वर्या म्हणते, चला गाडीत बसा, निघायचं आहे. सारंग म्हणतो, नको, उन्हामध्ये बरेच दिवस मी चाललो नाही आहे ना, मी उन्हातच चालणार. असं म्हणत सारंग तिकडून निघून जातो. जानकी हताश होऊन आपल्या आता बंगल्याच्या इथे येऊन बसते. जेव्हा जानकी बंगल्याच्या इथे येते त्यावेळेला मग आता जोगतिणीला शोधून शोधून ती दमलेली असते. फायनली जोगतीण तिच्या समोर येते, तिच्या डोक्यावरती हात ठेवते, डोक्यावरती हात ठेवून जोगतीण तिला आशीर्वाद देते आणि जानकीचा सगळा सगळा शीण निघून जातो. जोगतीण तिच्या डोक्यावरती हात ठेवते, मग जानकी तिच्याकडे पाहते. जोगतीणला ती सांगते, माझं व्रत मोडलेलं आहे, मी माझ्या नवऱ्यासाठी हे व्रत मोडलं. जोगतीण म्हणते, तू जे व्रत मोडलंस ना त्याच्याबद्दलची माहिती मला कळालेली आहे. देवी आईला सगळी माहिती समजले, म्हणूनच या सगळ्यामध्ये देवी आई तुझ्या भेटीला आलेली आहे आणि तुला देवी आईचा संकेत आहे. हे व्रत तुला पूर्ण करायचं असेल ना तर यासाठी डोळे आणि कान उघडे ठेव. डोळे आणि कान उघडे ठेवून या सगळ्यामध्ये तू आता प्रयत्न कर की तुला या सगळ्यामध्ये तुझं व्रत पूर्ण करता येईल. जानकी म्हणते, सांग, व्रत पूर्ण करण्यासाठी जे काही करायला लागेल ते सगळं सगळं करायला मी तयार आहे. असं म्हटल्यावरती आता जोगतीण सांगायला लागते, हे बघ, हे व्रत पूर्ण करण्यासाठी डोळे कान उघडे ठेव. घरामध्ये जे आहे, जे तुझ्या घरात दडलंय ते शोधायला तू बाहेर भटकते आहेस. हां, पण घरात दडलंय ते घराच्या बाहेर आहे, घराच्या बाहेर आहे पण ते घरात आहे. असं म्हणत जोगतीण आता आऊट हाऊसचा इशारा जानकीला देत असते आणि जानकीला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने तिने आता नानांना शोधावं हे सांगत असते. आता जानकी या सगळ्या गोष्टींचा विचार करते. घराच्या बाहेर आहे पण घरात नाही, घराच्या आत आहे पण बाहेर आहे. नक्की जोगतिणीला काय सांगायचं आहे? जानकी या सगळ्याचा विचार करून करून थकते. जोगतीण तिला सांगायला लागते, विचार कर, जे काही सांगते त्याचा नीट विचार कर आणि घरामध्ये असलेली गोष्ट घराच्या बाहेर शोध.
असं म्हणत ती देवी आईचा उदो उदो म्हणत निघून जाते. जानकीला मात्र आता या गोष्टींचं जरा कोडच पडतं, कुठे आहेत गोष्टी, काय आहेत गोष्टी. तोपर्यंत इकडे शर्वरीला इन्फ्लुएन्स करण्यासाठी ऐश्वर्या कॉल करते आणि शरुताई ही काय करते जानकी तुम्हाला माहिती आहे का? या जानकीला या सगळ्यामध्ये मी रंगेहात पकडलेला आहे. यावरती शर्वरी म्हणते काय केलं आणि काय जानकीने? यावरती ऐश्वर्या सांगते अहो तिने इकडे आपल्याला सांगितलं की निर्जला व्रत केलंय, पण इथे येऊन काय करते ती? इथे येऊन खात होती, इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर बसून ती खात होती, त्याचा मी व्हिडिओ बनवलाय, मी तुम्हाला ताबडतोब तो व्हिडिओ पाहते कशा पद्धतीने जानकी या सगळ्यामध्ये आपल्याशी खोटं बोलते आहे ते. यावरती शर्वरी म्हणते काय बोलतेस ऐश्वर्या, जानकी खोटं बोलते, मला पाठव ताबडतोब व्हिडिओ. आत्तापर्यंत आपण तिच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली. आणि शर्वरीला धक्का बसतो. मग ऐश्वर्या तिला व्हिडिओ पाठवते आणि त्यानंतर मग आता ती व्हिडिओ पाहायला लागते. जेव्हा ती आता व्हिडिओ पाहते त्यावेळेला तिला आता या सगळ्यामध्ये धक्का बसतो, म्हणजे जानकी नाटक करत होती आपल्यासोबत, नाटक करत आता इकडे या सगळ्यामध्ये हिने आपल्याला फसवले नाही नाही म्हणजे ऋषिकेश दादा पण नाटकी आहे, जानकी वहिनी पण नाटकी आहेत आणि हे दोघंजणं आपल्याला फसवत आहेत असं म्हणत आता इकडे शर्वरी खूपच चिडलेली असते आणि ती सांगते काही नाही, मी आता कोर्टामध्ये साक्ष देणारच नाही आहे असं म्हणत ती आता चिडलेली असते. इकडे तोपर्यंत D N A report manage करण्यामध्ये ऐश्वर्या यशस्वी ठरते आणि D N A report manage करून ऐश्वर्या ते आता पॉझिटिव्ह आणते. मग इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशला थोबाडायला लागतात आणि ऋषिकेशला थोबाडता थोबाडता ते सांगतात हे काय D N A report positive आले, तुझं काय आहे, आता तुझा खेळ संपला. ऋषिकेशलाच कळत नाही की D N A report positive कसे आले. तोपर्यंत हे गुंड नानांना सांगत असतात कळलं का काय झालंय ते, म्हणजे तुमच्या ऋषिकेश आता अडकणार, ते पण तुमच्या खुनाच्या केसमध्ये, तुमच्या खुनाच्या केसमध्ये ऋषिकेश अडकला की संपलं सगळं असं म्हणत ते आता नानासाहेबांना इन्फ्लुएन्स करत असतात. आणि नानासाहेब विचार करतात नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा माझा ऋषिकेश या सगळ्यामध्ये माझ्या खुनाच्या आरोपात अजिबात अडकायला नको आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी ऋषिकेशला या सगळ्यामधून सोडवणार असं म्हणत नाना आता तिकडून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतात. त्याच वेळेला जानकीच्या मोबाईलवरती एक फोटो येतो आणि जानकी विचार करते कसला फोटो आहे, कसला फोटो आहे, कुणी पाठवलाय, आणि तो फोटो असतो आऊट हाऊसचा. मग जानकीला एका झटक्यात कोडं सुटतं की नाना आऊट हाऊसमध्ये आहेत. आता नाना आऊट हाऊसमध्ये आहेत हे सत्य समजल्यावरती जानकी कशी सत्यापर्यंत पोहोचणार पाहणं रंजक.